आपण बघत आहात loknayaknews. Poisar या ठिकाणी श्रीराम जयंती जन्मभूमी उत्सवाच्या निमित्ताने खूप मोठ्या रॅलीचं आयोजन बघू शकता. हे जो रथ आहे या रथावरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गेटअपमध्ये एक व्यक्ती बसले आहे आणि बाजूलाच भारत माता सुद्धा आहे. खूपच सुंदर आणि आनंदपूर्वक वातावरण या ठिकाणी आहे, बघू शकता. आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे. काय सांगाल तुम्ही या दिवशी? तर कार्यकर्ते आपापल्या नियोजनामध्ये बिझी आहेत, त्यामुळे कोणी बोलायला काही तयार नाही. तरी पण आम्ही पुढील दृश्य आपल्याला दाखवत आहोत. बघू शकता ही दुसरी पालखी निघालेली आहे. यामध्ये सुद्धा बघू शकता की प्रभू श्रीरामाच्या वेशामध्ये या ठिकाणी गेटअप केलेला आहे. बाजूला लक्ष्मण आहेत आणि बाजूला सीता मैया सुद्धा आहे. खूपच छान दृश्य, असा अनोखा प्रसंग कधी कधीच आपल्याला बघायला मिळतो. बजरंगबलीची मोठी प्रतिमा या ठिकाणी लावली आहे. इलेक्ट्रॉनिक साधनाद्वारे हे सजीव वाटते. बाजूला श्रीराम पण आहेत. अतिशय उत्कृष्ट दृश्य या ठिकाणी बघू शकता. हे जे कार्यकर्ते आहेत ती हे पालखी ओढत आहेत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. बघत रहा loknayaknews.